G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे खुनाच्या गुन्ह्यामध्ये अटक असणारा आरोपी त्याने मोठ्या शिताफीने जेलचे 2 गज कापले आणि तो जेलच्या बाहेर आला. यावेळी ड्युटीवर असणाऱ्या पोलीस कॉन्स्टेबलने धाडस दाखवत त्या आरोपीला पुन्हा पकडले. यावेळी झटापटी देखील झाली. याबाबत घडलेली घटना अशी की कर्जत येथील दुय्यम कारागृह यामध्ये जेल क्रमांक 3 मध्ये बंदिस्त असणारा आरोपी तलाश उर्फ धाब्या उर्फ तुषार रंजा उर्फ शिवा काळे, वय 26 वर्ष, हा 2 गज कापून पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना पोलीस कर्मचारी लहू रामा घोलवड यांनी मोठ्या धाडसाने पळून जाणाऱ्या आरोपीला पकडले. विशेष म्हणजे त्यावेळी घोलवड एकटाच ड्युटीवर होता. त्याचा सहकारी त्या ठिकाणी काही कामानिमित्ताने शेजारी बाहेर गेलेला होता. या झटापटीमध्ये पोलीस कॉन्स्टेबल घोलवड हा जखमी देखील झाला. याबाबत पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव यांनी माहिती दिली की कर्जत येथे असणाऱ्या जेलमधून तलाश उर्फ शिवा काळे हा कारागृहाचे 2 गज कापून बाहेर आला. पळून जाण्यासाठी त्याने धूम ठोकली, मात्र त्यावेळी ड्युटीवर असणारा पोलीस कॉन्स्टेबल लहू रामा घोलवड, वय 33 वर्ष, याचा हा प्रकार लक्षात आल्यास त्याने झडप घालून त्यास पुन्हा पकडले. यावेळी झटापटीत आरोपीने जोरदार प्रतिकार करून पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र मोठ्या धाडसाने घोलवड यांनी त्यास पकडून ठेवले आणि त्यावेळी त्याच्या हाताला इजा देखील झाली, तरी देखील त्याने आरोपीला सोडले नाही. त्यानंतर इतर कर्मचारी धावत आल्याने त्यांनी त्या आरोपीला पकडून पुन्हा जेलमध्ये ठेवले. दरम्यान या प्रकरणी जेलचे गज कापून पळून जाण्याचा प्रयत्न केला म्हणून तलाश काळे याच्यावर कर्जत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव यांनी दिली. नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला होलसेल भावामध्ये उपलब्ध गोड रसाळ आंबा यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर विनायक वाघमारे. संपर्क 9851917171 व 9851097171. चला तर मग साई फ्रुट्सला एक वेळ अवश्य भेट देऊया आणि होलसेल दरामध्ये केशर व हापूस आंबा घेऊया. आमचा पत्ता: स्टेट बँकेच्या पाठीमागे, कर्जत शहर. चला तर मग, या उन्हाळ्याची चव या गोड आंब्याने आणखीनच गोड करूया.